मी गेली अठ्ठावीस वर्ष स्वतःचा व्यवसाय करतोय. तुम्हा सर्वांना माहितीच असेल, व्यवसायाच्या सुरुवातीला आपण आपल्या कुटुंबियांकरता जास्त वेळ नाही देऊ शकत. माझ्याही बाबतीत असंच काही झालं, कारण सुरुवातीच्या वर्षात आपण आपला व्यवसाय आपल्या पायावर उभ्या करण्याची खूप धडपड करत असतो. व्यवसायात जम बसत गेला. पहिल्यांदा माझ्या मोठ्या मुलीच्या दहावीच्या वर्षात तिचा रिझल्ट लागल्यावर आम्ही पहिल्यांदा पर्यटनाला बाहेर गेलो. माझं नाव सुयश सुळे आणि हा माझा नवीन व्यवसाय आहे. व्यवसायाचं नाव आहे Travel Scrable आणि हा व्यवसाय आम्ही टूर्स आणि ट्रॅव्हल्स ह्या सर्व्हिसेस करता चालू केला आहे. दोन हजार दहा पासून ते आत्तापर्यंत गेल्या पंधरा वर्षामध्ये मी माझ्या कुटुंबासमवेत अनेक ठिकाणी, अनेक शहरांमध्ये फिरलो. विदेशामध्ये भरपूर ठिकाणी पर्यटन केलं. भारतामध्ये सुद्धा अनेक ठिकाणी फिरलो. या सर्व ठिकाणी जाताना आम्ही आमचा सखोल अभ्यास करून जायचो. ज्या शहरात जायचं आहे त्या शहराची शैली, राहणीमान, खाण्यापिण्याच्या गोष्टी या सर्व आम्ही सखोल अभ्यास करून जाणून घ्यायचो. अजिबात घाई गडबड न करता पूर्ण वेळ देऊन त्या शहरामध्ये आम्ही पर्यटन करायचो. हा अनुभव जेव्हा गाठीला आला तेव्हा आम्ही असं ठरवलं की हाच अनुभव आपण आपल्या सर्व्हिसेसद्वारे सर्व जनमानसापर्यंत पोहोचवूया आणि म्हणूनच मी Travel Scrable नावाची कंपनी स्थापन केली आणि त्याच्यातून या सर्व अनुभवाची शिदोरी तुमच्यापर्यंत आणण्याचा हा आमचा प्रामाणिक प्रयत्न आहे. Travel Scrable या आमच्या कंपनीतर्फे आम्ही पाच प्रकारच्या सर्व्हिसेस ऑफर करतो. त्यातली पहिली सर्व्हिस जी आहे ती आहे पासपोर्ट आणि व्हिसा मिळवण्याकरता देण्यात येणारी सर्व्हिस. तुम्हा सर्वांना माहितीच असेल की भारतीय नागरिक हे अनेक कंट्रीजमध्ये व्हिसा फ्री जाऊ शकतात, परंतु America, Canada, Europe, Australia, New Zealand अशा अनेक देशांकरता व्हिसा हे अत्यंत महत्त्वपूर्ण सर्व्हिस आहे, डॉक्युमेंट आहे, जे आपल्याला मिळवावंच लागतं. व्हिसाचा फॉर्म भरणं, वेगवेगळ्या टाईप्सचा व्हिसा कुठचा आहे हे ठरवून त्याच्याप्रमाणे ॲप्लिकेशन करणं, ॲप्लिकेशन सबमिट करताना लागणाऱ्या पूरक डॉक्युमेंट्सची जुळवाजुळव करणं, या सर्व गोष्टी एवढ्या सोप्या नाहीत. Travel Scrable कंपनीच्या व्हिसा डिपार्टमेंटचे एक्सपर्ट तुम्हाला या सर्व गोष्टींकरता गायडन्स करतील आणि आमच्या परीने प्रयत्न करून आम्ही तुम्हाला व्हिसा मिळवण्यात यश मिळवून देऊ. हे सर्व तुम्ही Travel Scrable कंपनीचे गुगल रिव्ह्यूज वाचून स्वतः खात्री करू शकता. एअरलाईनची तिकीट्स काढणे, एअरलाईनची तिकीट्स काढणे हे ऑनलाईन साईट्समुळे दिसायला आणि करायला जेवढं सोपं वाटतं, तेवढंच त्यातले बारकावे समजून घेणं हे खूप गरजेचं आहे. कनेक्टिंग फ्लाईट्स, मधला layover time, baggage allowances, cancellation policies, refund policies, date change policies या सर्व गोष्टी न बघता जर का आपण सगळ्यात स्वस्त दिसणारं तिकीट बुक केलं, तर पुढे जाऊन आपण प्रॉब्लेममध्ये येऊ शकतो. आणि म्हणूनच Travel Scrable कंपनीतर्फे Airline ticket booking ही एक महत्त्वाची सर्व्हिस आम्ही आपणास ऑफर करतो. आमची तिसरी सर्व्हिस आहे travel health insurance and forex. आपणा सर्वांना माहितीच आहे, विदेशात जाण्याकरता सर्व व्यक्तींना ट्रॅव्हल हेल्थ इन्शुरन्स घेणं हे गरजेचं आहे, सक्तीचं आहे. तो कशा पद्धतीने काढावा याचं मार्गदर्शन आमची कंपनी आपणास करते. फॉरेक्स, विविध देशांमधली चलनं, तिकडची करन्सीज या वेगवेगळ्या असतात. बरेच वेळेला आपण असा विचार करतो की आपण एअरपोर्टवरनं करन्सी घेऊ, त्या शहरामध्ये, त्या देशात पोचल्यावर तिकडनं करन्सी घेऊ. अशा वेळेला तुम्हाला करन्सीचा रेट थोडा महाग मिळू शकतो. आपल्या ट्रिपला जाण्याच्या अगोदरच ट्रॅव्हल हेल्थ इन्शुरन्स आणि फॉरेक्स आपल्याजवळ असणं अत्यंत गरजेचं आहे. आमची कंपनी ही सर्व्हिस आपणाला देऊन आपला प्रवास आणि आपलं पर्यटन सुखकर करते. आमची चौथी सर्व्हिस आहे हॉटेल्स आणि ग्राउंड सर्व्हिसेस. Travel Scrable आम्ही हॉटेल्सचे लोकेशन्स बघतो, त्याचे रिव्ह्यूज वाचतो, त्यांचे रेटिंग्स बघतो आणि या सर्वांची खात्री करून हॉटेल बुकिंग करण्यास मदत करतो. ग्राउंड सर्व्हिसेस म्हणजे एअरपोर्ट किंवा रेल्वे स्थानकापासून हॉटेलपर्यंत पिकअप, ड्रॉप, त्याच्यानंतर आपले डे ट्रिप्स, डे एक्सकर्शन्स या सर्व गोष्टींची जुळवणूक करून आम्ही तुम्हाला वेगवेगळे पर्याय उपलब्ध करून देतो. Travel Scrableची पाचवी सर्व्हिस आहे पूर्ण पॅकेज. तुम्ही घरातून पर्यटनाला जेव्हा निघता, तिथपासून ते घरापर्यंत आनंददायक विस्मरणीय अनुभव घेऊन घरापर्यंत परत येता, त्या सर्व करता लागणारा परिपूर्ण पॅकेज देणं ही Travel Scrableची पाचवी महत्त्वपूर्ण सेवा आहे. ह्या आमच्या Travel Scrable कंपनीच्या पाच सर्व्हिसेस आहेत.
Travel Scrable offers you customized tour solutions with end-to-end assistance. Visit our website for more information. Keep traveling, keep exploring.